आणि मग तुमच्या मुलाचा फोन असता का नाही सर म्हणजे माझ्या मुलाचा फोन पाच दिवस बंद दहा तारखेपासून आज पाच तारीख बंद पंधरा तारीख बंद साहेब म्हणले आणि साहेब म्हणले तुमच्या पाया पडते आणि जरी माझा मुलगा तुमच्या पोलीस माझा मुलगा काय केलंय काय नाही सांगा साहेब दोन गोष्टी माझ्या मुलासोबत बोलू द्या मला म्हणले आणि दोन गोष्टी बोलू द्या मग मला रडायची घाई उठली माझी असं बोलत बोलत काय बोलले तुम्ही तुमच्यापैकी कोण कोण आहेत मग मी म्हणले मी एकटीच आहे साहेब दुसरी मुलं कुठे गेले तर कामाला गेले सर मग तुम्ही एकटी या मग कसं येऊ सर म्हणले पोरं कामाला गेले मी एकटी कसं येईन म्हणले आणि कसं विया तुम्ही तर या तुम्ही आधी काय झाले सांगा सर म्हणून काय झाले मला सांगा म्हणजे त्याने काय बोलले तुमच्या मुलाला हार्ट अटॅक आलाय पाच दिवस झालं मी माझ्या बाळाचं फोनचा वाट पाहते माझा मुलगा जिवंत असताना तुम्हाला माझा नंबर भेटला नाही पाच दिवस झाला मी रात्र निघी माझ्या लेकरासाठी लेकरांसाठी आहे मी कोण लागना कोण येईना आणि साय म्हणले आणि माझ्या मुलाशी बोलू नाही तू पाच दिवस झाले जिवंत असताना आणि आज माझ्या मुलाला हार्ट अटॅक आलाय तुमच्या मुलाची बाडी घेऊन ठेवायची <laughs> <laughs> माझा मुलगा मेल्यानंतरच माझा नंबर कसा तुम्हाला भेटला कॉल करायचा घेऊन विचार सगळे आहे आणि सगळ्यांचं मत असं आहे की मी तुमचंही मत आहे की त्याला एक मारहाण का केली गेली जरी केली गेली त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे अधिकारी जो असेल तर दुसरं नोकरीचा मुद्दा आहे आणि सर्व समाज बांधवांचं मत आहे की आर्थिक सहकार्यसुद्धा झालं पाहिजे कारण

ले ले थे थे ये सुज्ञ असता उचडून माझे लेकराला घेऊन आले त्याला चांगले शिक्षण आले लेकराला घेऊन मारून मारवान करून मारून टाकले सत्य न्याय मला पाहिजे ओ जर माझे वडा समाज नेऊन समाज घेऊन लेते हे कागद घेऊनच पण करत आहे हे सायकल खूप कागद ध्याने जरूरी सिंपल फटाफट रोज काय हे करून घेऊ

मोबाईल मोबाईल नंबर काय नाव काय आहे लाल पवार साहेबांचा पक्ष मुद्दा घेऊन गेला अधिवेशनामध्ये काँग्रेस पवारसाहेबांचा पक्ष उद्धव ठाकरे साहेब